थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल लाडू रेसिपी कशासाठी आहे. तर ही जी रेसिपी आहे ती कॅल्शियम, व्हिटॅमिन, प्रोटीन यांच्या सगळ्यांची झीज भरून काढते. मुलांसाठी जी शाळेत जातात, दिवसभर शाळेमध्ये राहतात, जो डब्बा नाहीत खात, त्यांच्यासाठी स्पेशल ही रेसिपी आहे. जर एक लाडू मुलाने दिवसभराचा खाल्ला तर त्याच्या दिवसभराची पूर्ण झीज भरून निघेल अशी ही लाडू रेसिपी आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर वेळ न दवडता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी Priya तुमचं मनापासून स्वागत करते कुक विथ Priya या यूट्यूब चॅनलवर. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जाड बुडाची कढई गॅसवर ठेवायची आहे आणि त्यामध्ये 2 कप किंवा 2 वाटी जेही तुम्ही मेजरमेंट घेणार आहात ते एकाच याने घ्या. तर 2 वाटी मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत भरून. तर हे आपल्याला लो टू मीडियम गॅसवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर जोपर्यंत शेंगदाण्याची जी बाहेरची साल आहे ती वेगळी व्हायला लागत नाही तोपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. अगदी 7 ते 8 मिनिटानंतर ही साल वेगळी व्हायला सुरुवात होते आणि थोडेसे डाग पडायला सुरुवात होते शेंगदाण्यांना. इथपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त काळपट डाग पाडायचे नाहीत आपल्याला शेंगदाण्यांना, फक्त खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर इथे हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता खूप हलकेसे डाग पडलेले आहेत. आपण मंद गॅसवर शेंगदाणे भाजले आहेत म्हणून खूप जास्त डागही नाहीत पडले आणि हे भाजूनही खूप छान झालेत. तर याला काढून घेऊयात एका ताटामध्ये थंड होण्यासाठी. जोपर्यंत थंड होत आहेत तोपर्यंत आपण त्याच कढईमध्ये 1 वाटी अक्रोड भाजून घेणार आहोत. अगदी हेही आपल्याला 7 ते 8 मिनटं मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही कोणतेही तुमच्याजवळ अवेलेबल असतील ते अक्रोड घेऊ शकता. तर इथे हे मी भाजून घेणार आहे लो टू मीडियम गॅसवरच. अक्रोडमध्ये कॅल्शियम भरपूर असतं आणि मुलं असं अक्रोड कधीच खायला पसंत करत नाही, म्हणून या लाडूमध्ये अशा प्रकारे आपण ॲड करायचं. थोडंसं भाजून घेणार आहोत आणि हेही थंड करण्यासाठी आपण शेंगदाण्यामध्ये ॲड करणार आहोत. तर हेही थंड होण्यासाठी ठेवूयात. तोपर्यंत पाव वाटी काजू मी इथं भाजायसाठी घेतलेले आहेत. तुम्ही अर्धी वाटी पण घेऊ शकता, पण या प्रमाणासाठी इतकेच पाव वाटी पुरेसे आहेत. तर हे आपल्याला 1 चमचा तूप टाकून मी हे भाजून घेणार आहे. तर हेही आपल्याला लो गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत खरपूस. खूप जास्त कलर आणायचा नाही आहे याला. तर हे पाववाटी बदामही इथं मी ॲड करते काजूमध्ये, थोडेसे काजूला डाग पडले की, आणि हेही त्याच तुपामध्ये भाजून निघतील. तर अगदी एकच चमचा तूप टाकलेलं आहे, खूप जास्त तूप टाकायचं नाही, नाही तर तुपाचा वास लाडूला लागेल आणि मुलं खायला नको म्हणतील, म्हणून अगदी एक चमचा इतकं तूप टाकून मी हे खरपूस भाजून घेणार आहे. हेही 5 ते 7 मिनटं भाजून घेतले आहेत आणि हे याच मिश्रणामध्ये मी ॲड केलेले आहेत. ते थंड झाले की आपल्याला मिक्सरमधून काढायचे आहेत, पण यामध्येच मी किसलेला गूळ ॲड करणार आहे. तर मी 2 वाटी शेंगदाणे घेतले होते, तितकाच इथं गूळ ॲड करणार आहे. तर हा 2 वाटी शेंगदाणे ज्या वाटीने घेतले तितकाच गूळ आहे. तर 2 कप हा गूळ आहे, हा मी कट करून घेतला आहे आणि यामध्ये मिक्स करून घेतला आहे. आणि हे सगळे जिन्नस आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तर म्हणजे गूळही छान मिक्स होईल सगळ्या जिन्नसमध्ये आणि आपल्याला लाडू बांधायला पण खूप सोपे जातील. तर दुसरं काहीही ॲड केलेलं नाही मी, फक्त हे सगळे 5 जे जिन्नस आहेत ते मी इथं मिक्सरला बारीक करून घेतले आहेत आणि अशा प्रकारे लाडू वळून घेणार आहे. तुमचे जर लाडू वळत नसतील तर तुम्ही थोडासा गूळ याच्यामध्ये अजून ॲड करू शकता, पण इतक्या साहित्यात हा जो शेंगदाण्याचे लाडू आहेत किंवा हे जे लाडू आहेत हे छानपैकी वळल्या जातात. तर तुम्ही बघू शकता अजिबात फुटत नाही आहेत किंवा कोरडे कोरडेही वाटत नाही आहेत, खूप परफेक्ट असे हे लाडू बनलेले आहेत. आणि रोजचा हा एक लाडू जर मुलांना शाळेच्या डब्यामध्ये किंवा घरी खायला दिला तर त्यांच्या दिवसभराची जी झीज आहे शरीराची ती भरून निघेल आणि त्यांनी एखाद्या दिवशी डब्बा किंवा जेवण जरी केलं नाही एका टायमाचं तर काहीही हरकत नाही. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.